तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण चाललो आहे बारामतीला, कारण की ताईच्या मॅचेस वगैरे आहेत, ताईच्या आणि भाऊजींच्या खो खो, कबड्डी आणि व्हॉलीबॉल हे असे 3-4 प्रकारचे विविध प्रकारचे मॅचेस आहेत मित्रांनो. तर आपण तिथं मॅचेस वगैरे बघणार आहे आणि आपले बारामतीचं ग्राउंड पण बघणार आहे मित्रांनो. तर पहिला आता आपण गाडी घाण आहे, ती गाडी वगैरे आपण पुसून मग नंतरनी जाणार आहे मित्रांनो. आपल्याला वेळ आहे अजून जायचं. तर आता आपली इथं गाडी आहे लावलेली, तर गाडी वगैरे पुसूया. तर चला, हे बघा इथं गाडी आहे, गाडीवर कचरा बघा किती आहे मित्रांनो. बघा पहिलं गाडी वगैरे साफ करून घेऊया आपण, पाणी वगैरे आणून, बकेट आणले तर बकेटातून पाणी वगैरे मारून घेऊया. तर चला. तर मित्रांनो गाडी वगैरे पुसून वगैरे सगळे झालेले आहे. तर आता आपण जाणार आहे थोड्या वेळात. तर आता आपण चेंज वगैरे करून घेऊया. हे बघा गाडी पुसून अशी झालेली आहे. हे बघा, हे बघा वरचा पाला पडतोयच मित्रांनो गाडीवरती. बघा मग कशी होती, किती घाण होती. आता बघा मित्रांनो एक नंबर. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये, घरी नाश्ता वगैरे करू आणि कपडे वगैरे चेंज करून मग जाऊया आपण. तर मित्रांनो तयार वगैरे झालोय आता, तर आपण निघणार आहे आता. तर आपली गाडी तर तयारच आहे, आता आपण निघूया. तर चला आई पप्पा या लागलेत, तर जाऊया आता आपण बारामतीला आणि तिथं खेळ वगैरे व्यवस्थित खेळणार आहेत मित्रांनो. बघूया आपण कसं खेळते. आणि चला आता हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हालाही मजा येईल आणि तुम्हाला तिथले कसे प्रकारचे मॅचेस वगैरे होते ते आपण तुम्हाला दाखवतो. चला चला म्हणा.
चला.
मोरया मोरया. तिथे बा हाय कर.
डिझेल वगैरे टाकून घेऊया आता आपण. डिझेल पंपावर आलो. 1000 टाका टाका. मित्रांनो, प्रवास करून खूप वेळ झाला होता आपल्याला. तर आता आपण जेवण वगैरे करणार आहे. इथे श्री स्वामी म्हणून हॉटेल आहे मित्रांनो, तर इथं जाऊया आपण श्री स्वामीला. बघा, इथं प्युअर व्हेज आहे. इथं आई पप्पा वगैरे थांबून आता गाडी वगैरे थांबून करून आपण जेवायला जाऊया आतमध्ये. तर चला.
या जेवण करायला.
म्हण.
या जेवण करायला.
या जेवण करायला मित्रांनो. मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. आता आपण प्रवास कंटिन्यू करणार आहे. तर चला, आता आपण जाऊया बारामती रस्त्याला. आता आता इंदापूर थोडंसं जवळ राहिलं आहे, एक 20 किलोमीटर आहे इंदापूर. तर तिथून आपल्याला डाव्या साईडला वळायचं आहे. तर चला, आता आपण तुम्ही कंटिन्यू हा ब्लॉग बघा, मजा येईल मित्रांनो. तर चला, गाडीत बसून जाऊया. फायनली मित्रांनो, आपण इथं बारामतीच्या अलीकडे एक काटेवाडी म्हणून गाव आहे मित्रांनो. तर तिथं आलोय आपण. पप्पाची एक मित्राची आपल्या नर्सरी आहे मित्रांनो, तिथलं तुम्हाला नर्सरी दाखवतो. आणि विविध प्रकारचे आपल्याला रोपं वगैरे मिळतात मित्रांनो, इथं बघू शकता. आणि डुप्लिकेटमध्ये गाई, वासरं, परत बैल वगैरे आहेत मित्रांनो, इथं तुम्हाला दाखवतो. तर आता आपण जाऊया मध्ये. तर चला, आपण उतरून जाऊया तिकडे. हे नर्सरी आहे, मोरया नर्सरी. आणि हे बघा तुम्ही मित्रांनो, गाई आणि वासरू किती छान दिसते मित्रांनो. खरं नाही आहे हे, खोटे आहे, पण रिअलमध्ये दिसते मित्रांनो. बघा बघा, रिअल सारखं दिसतंय. तर आता इथं दोन बैलाची जोडी पण आहे, दाखवतो तुम्हाला. इथे एक आहे आणि बघा इथे एक आहे. दोन बैलाची जोडी आहेत. हो. आणि नर्सरी अशी दिसते थोडीशी. भरपूर माल भरला आहे मित्रांनो. हे बघा, इकडं तुळस वगैरे आहे. वेगवेगळे प्रकारचे तुळस आहेत मित्रांनो, बघा. आणि इथं कुंडे अडकवण्यासाठी पण आहे मित्रांनो, स्टँड आहे. परत तिथं कुंडे आहेत मित्रांनो, हे बघा, तिथं झूम करून दाखवतो. वेगवेगळे प्रकारचे आहेत. बदक आहे, एलिफंट आहे. हे बघा, हे बघा, इथं पण आहेत VIP सारखे आहेत मित्रांनो. हे बघा, छोटे छोटे तुळस पण आहेत तिथं, झूम करून दाखवतो.
आणि हे बघा नर्सरी, अशी एवढी मोठी नर्सरी आहे. तिथून ते लांब तिथपर्यंत आहे मित्रांनो, लांब आहे. ते बघा तिकडं लांब आहे, हे बघा तिथपर्यंत आहे मित्रांनो. मित्रांनो इथं विविध प्रकारच्या कुंड्या आहेत मित्रांनो, शाडू मातीच्या आहेत मित्रांनो. बघा तुम्ही, बघा हे बघा किती प्रकारचे आहेत हे बघा. हे डकमध्ये आहेत, बदक आहे, चिमणी आहे, एलिफंट आहे बघा. हे बघा कुंडी आहे, फ्लावर ठेवण्यासाठी पण आहे मित्रांनो. हे बघा किती छान आहे बघा. हे बघा हे इथं वरती आहे.
नर्सरी बघा इथं.
छान आहे ना दीदी?
हा.
कुठे यायचं हे पत्ता? बारामती काटेवाडी रोडच्या पुढे, गावाच्या पुढे. तर नक्की एकदा विजिट द्या मित्रांनो, खूप चांगलं आहे मित्रांनो इथं. एकदा विजिट द्या, तुम्हाला इथलं लोकेशन वगैरे मेन्शन करतो, तर येऊन एकदा विजिट करा. तर मित्रांनो आपल्याला नारळाची झाडं वगैरे घ्यायची होती, झाडं आपल्या शेतात लावण्यासाठी, आणि आंबे पण घ्यायचे होते, आंब्याची झाडं पण. पण आपल्या गाडीत बसत नाहीत, मोठे आहेत इथं रोपं मित्रांनो. तर तुम्हाला ते पण दाखवतो. त्यानंतर आपल्याला एक दिवशी येऊन आपल्याला ते घेऊन जायचे झाडं वगैरे. तर आता आपण ते झाडं वगैरे तुम्हाला दाखवतो कसे आहेत काय. हे बघा हे केशर आंबा आहे मित्रांनो. हे बघा हे केशर आंबा आहे, एका वर्षात फळ येते मित्रांनो. डायरेक्ट ही घेऊन जाऊन शेतात लावायचं. परत इथे नारळाची झाडं आहेत मित्रांनो. बघा हे बघा इथं नारळाची झाडं आहेत. परत हे पण आंब्याचे विविध प्रकार आहेत. हे बघा इकडं, हे बघा इकडं. चला अजून अजून पुढं बघूया आपण. गुलाब वगैरे आहे मित्रांनो तिथं. तर शोचे पण झाडं भरपूर आहेत मित्रांनो इथं. तुम्ही बघा आता भरपूर शोचे झाडं आहेत. हे बघा इथं आहेत बघा, हे बघा किती मोठे आहेत बघा मित्रांनो झाड. हे बघा, हे बघा इथे एक झालं, इथं आहे. हे बघा खूप मोठी नर्सरी आहे मित्रांनो. हे बघा इकडं आहेत अजून गुलाबाचे आहेत बघा हे मित्रांनो. आई पप्पा बघायला लागलेत तिकडं. झाडं वगैरे आहेत म्हणे इथं, एका वर्षात लागणारे काजू वगैरे आहेत तिथं. तर आता ते पण झाड बघूया आपण. हे बघा इथं
त्याच्यानंतर हा पेरू.
हे काजू आहे का?
हा, हे काजू.
एका वर्षात येते का पीक?
हा, एका वर्ष कलम आहे ना ह्या काही. हा बा, इथं कलम आहे.
हा. तर आपल्या रानात येईल का काळ्या?
हा, येते.
हा.
हो का, पेरू आहे.
पेरू पण आहे का इथं? 12 महिने पीक आहे का हे?
12 महिने.
होय. आणि काय सीताफळ आहे का इकडं?
कोणते?
हे का सगळं पेरूच आहे का हे?
नाही नाही, हे पेरूच आहे. हे पेरू आहे, हे बी पेरू आहे, वेगवेगळ्या जातीचे.
इकडं अजून आंबे आहेत की.
ती काय ते
मोसंबीचे आहेत का ते? हे बघा, हे मोसंबीचे आहेत.
केळीसारखं.
होय. कुठले काळे ते? हे काळे पेरून आतमध्ये लाल का? होय, छान आहेत की.
रेड आवळा आहे ह्याला जे आहे ना, लाल आवळे लागते.
हां. लाल आवळे.
हिरवे लागतात ना.
हां.
लाल आवळे.
होय, भारी आहेत की हे सगळे. चला बघा मित्रांनो, गुलाब आहे तो काही. इथं पांढरा गुलाब आहे दीदीच्या हातातलं. दीदी हात कर तिथं. दाद्याच्या हातात बघा हे गुलाब गुलाबी आहे. हे बघा, इथं पण आहे. तर मित्रांनो, फॉर्म वगैरे बघून झालेला आहे. तर आता आपण जाऊया ताईच्या कॅम्पला जाऊया. तिथं मॅचेस वगैरे चालू आहेत, तिथं जाऊया. तर चला. हां, तर फायनली मित्रांनो, आपण ताईच्या इथं आलोय हेडक्वार्टरला. तर आता आपण ताई वगैरे बाहेर दोघा तिथे थांबलेत, तिथं जाऊया आपण ते. कुठं कुठं? बघा मित्रांनो, सगळीकडे पोलिसांच्या गाड्या आहेत. बघा, हे सातारा पोलिसांची गाडी आहे, ही सांगली. इकडे भाऊजींची रूम आहे, तिकडे जाऊया आता आपण. चला तर मित्रांनो, भाऊजीच्या रूमवरती चाललोय आता आपण. हे बघा, हे सगळे पोलिसांचे क्वार्टर्स आहेत. हे बघा, इथं आपली भाऊजींची बिल्डिंग आहे. इथं त्यांना रूम दिले आहे. तर आतमध्ये जाऊया आपण. सगळे पोलीस राहते तो का इथं. इथं रूम आहे आपल्या भाऊजीची. तर फायनली मित्रांनो, पोचलो आपण इथं. आता थोडंसं आराम वगैरे करूया आणि संध्याकाळी बडाखाना आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर आपण आता आराम करूया. चला.
75 किलो वजन गट, दिलीप हकारे सातारा, कोंडू सावंत द्वितीय क्रमांक पुणे ग्रामीण, विशाल गुरव तृतीय क्रमांक कोल्हापूर, सलविजय खराटे चतुर्थ क्रमांक सांगली. चारही खेळाडू पुढे यायचे पटकन. दिलीप हकारे, कोंडू सावंत, विशाल गुरव, सलविजय खराटे. पुरुषांचा खो खोचा सामना संपल्यानंतर सोलापूर ग्रामीण
तर मित्रांनो, आराम वगैरे करून झाल्यानंतर ना आपण डायरेक्ट मॅच ग्राउंडवरती गेलो होतो मॅच बघण्यासाठी. तर आता ताई सर्व्हिस करणार आहे मित्रांनो व्हॉलीबॉलची, तर तुम्ही बघू शकता.
Good shot, good shot. Yes, good service, good service.
तर फायनली मित्रांनो, आपण मॅच वगैरे सगळी बघून आलोय आणि मॅच वगैरे मस्त होती मित्रांनो. आणि तुम्ही पण सांगा कशी होती मॅच वगैरे आणि ताई वगैरे कसं खेळत मॅच ते पण सांगा मित्रांनो. तर चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय.